सांगली ते पेठ मार्गावरील कसबे डिग्रज येथील मुख्य कमानीजवळ समस्त धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. रास्ता रोको केल्यामुळे काही काळ वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या. त्यावेळी आंदोलनकर्ते महेश बाळासाहेब सायमोते, विनोद सायमोते, दिलीप सायमोते, उद्धव वसगडे, कृष्णा सायमोते, अभिजित लवटे, विठ्ठल लवटे, महेश सायमोते, प्रदीप सायमोते यांच्यासह मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते.
जय मल्हार. भारतीय राज्यघटनेमध्ये ST आरक्षणाची धनगर समाजासाठी नमूद असताना धनगड व धनगर असा गैरसमज शासनाने निर्माण करून महाराष्ट्रातील धनगर समाजाचे गेली 50 वर्ष झालं जे नुकसान केले आहे ते नुकसान थांबवून राज्य शासनाने व केंद्र सरकारने त्वरित महाराष्ट्रातील धनगर समाजाला STचे दाखले द्यावेत अशी राज्य शासनास व केंद्र शासनास आज रास्ता रोको करून महाराष्ट्रभर महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या जनतेकडून सर्व शासनास नम्र विनंती आहे. तरी याची त्वरित अंमलबजावणी करावी अशी सर्व धनगर समाजाच्या वतीनं विनंती आहे आणि त्वरित सर्व धनगर समाजाला दाखले द्यावेत ST आरक्षणाचे अशी विनंती आहे. धन्यवाद.